नमस्कार मंडळी, मी गणेश ठाकरे, लोक मराठी न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, ज्या अर्थी मनोजदादा Jarange Patil यांना आज जे काही धनगर बांधव भेटायला आले होते, हे मोठ्या संख्येने आले होते आणि त्यामध्ये बऱ्याच काही चर्चासुद्धा झाल्या. आरक्षणच्या मुद्द्यावरती बोलण्यात आलं आणि जे काही धनगर बांधव असेल यांना आरक्षणचा जो काही लाभ असेल तो मनोजदादा Jarange Patil यांच्या माध्यमातून कसा मिळवून दिला जाऊ शकतो यावरती विशेषतः आपण चर्चा करणार आहोत. त्याचबरोबर तो काही धनगर समाज असेल, ओबीसी समाज असेल, मराठा समाज असेल, हा एकत्र आणण्याचं काम मनोजदादा Jarange Patil यांनी कसं साध्य केलं, ते कसं त्यांना जमलं, याच्यावरती सुद्धा विशेष आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे मी गणेश ठाकरे, लोक मराठी न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं किंवा पांढरं सबस्क्राईबचं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. आपले काही कमेंट असतील ते सुद्धा करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी मराठा समाज हा विखरलेला होता, मराठा समाजाला एकत्र आणणं फार अवघड होतं, कारण तर हा समाज एकत्र कधी आला नव्हता. 20 ते 30 वर्षानंतर मराठा समाज हा एकत्र आला. मनोजदादा Jarange Patil त्यांना ते जमलं. लढा सुरू झाला, मराठा आरक्षणचा, ओबीसीचा लढा सुरू झाला आणि हळूहळू एका भेटीत किंवा आपण मनोजदादा Jarange Patil यांना आंतरवाली या ठिकाणी भेटायला गेलो. आता बरेच काही ओळखीचे नव्हते, मराठा बांधव ओळखीचे नव्हते, कोणाच्या भेटीगाठी माहीत नव्हत्या, कोण कुठला आहे तो माहीत नव्हता, कोण हिंगोलीचा, कोण परभणीचा, कोण लातूरचा, कोण हिंगोलीचा, अनेक जिल्ह्यातून मराठा समाज त्या ठिकाणी आले. त्यानंतर तुम्हाला माहिती आहे की बरेच काही आपले रवी घोगर असतील, शिवशाहीर यांची भेटीगाठी झाल्या. त्यानंतर देशमुख असतील, स्वयंसेवक म्हणून काम करतात ते असतील, बाजीराव सवणकर असतील, त्यानंतर बाळासाहेब असतील, हे असे बरेच काही स्वयंसेवक त्या ठिकाणी आले होते. त्यानंतर विकी भाऊ देशमुख असतील, हे सुद्धा आले होते. मी नाव घेणार नाही, बरंच काही नावं येतं, परंतु मला हे सांगायचे की या नावाच्या माध्यमातून मी काही व्यक्तिगत असा प्रचार करण्याचा प्रयत्न करत नाही, परंतु जे काही आहे ही या ओळखी कशा झाल्या हे महत्त्वाचं आहे. आता एकत्रित तारक काकासुद्धा कोणाच्या ओळखीचे नव्हते. मग हा समाज एकत्र आला, आंतरवाली सराटी या ठिकाणी बैठका झाल्या, बोलणं भाषण सुरू झालं आणि चर्चा सुरू झाल्या. प्रत्येक माणूस हा कोणा ना कोणा तरी क्षेत्रातला होता. कोणी डॉक्टर असेल, कोणी इंजिनियर असेल, कोणी पुढारी असेल, कोणी पैशावाला असेल, कोणी साधारण व्यक्ती असेल, कोणी सर्वसामान्य व्यक्ती असेल, अशा पद्धतीने सगळ्याच्या ओळखी पाळखी होत गेल्या. आता हा समाज एकत्र कसा आला? ज्यावेळेस एखादी अडचण येते, एखादी आर्थिक अडचण असेल, एखाद्या व्यक्तीवर केस होत असेल, एखाद्या व्यक्तीवर काही अत्याचार होत असेल, एखाद्या व्यक्तीला काही अडचणी येत असेल, यावरती हा समाज कुठूनही धावून येतो. मग कोणी परभणीचा असेल एका कॉलवरती हिंगोलीत येते, कोणी हिंगोलीचा असेल कोणी परभणीला जाते, कारण तर मनोजदादा Jarange Patil यांच्या माध्यमातून हे माणसं जोडण्याचं काम झालं.
प्रत्येकाच्या अडचणी सॉल्व्ह करण्याचं काम हे मनोजदादा Jarange Patil यांच्या माध्यमातून झालं आणि हे कुठेतरी कायम राहायला पाहिजे. आपण जे काही टिपाटिपणी करत असतील त्या थांबावा, कारण तर कोणाचं मन दुखवणं हे काही मुद्दा नाही. परंतु एखादा व्यक्ती राजकारणावर बोलत असेल, एखाद्या व्यक्तीचं राजकारण तापलं असेल किंवा राजकारणावरती एखादी व्यक्ती आपल्या पुढच्या नेत्याला कोणी जर काही म्हणलं असेल तर ती फार मनावर घेऊ नका, कारण तर मराठा समाजाचा आरक्षणचा मुद्दाचा प्रश्न असणार आहे. ह्या गोष्टी जर तापल्या तर मग आपल्या समाजातून परत फळी निर्माण होईल, वेगवेगळे होतील. परंतु आता विशेषतः हे मनोजदादा Jarange Patil यांचं एक महत्त्वाचं उद्दिष्ट आहे की हे लोक बाहेर पडले नाही पाहिजेत, फुटले नाही पाहिजेत. हा समाज कित्येक तरी वर्षांनी एकत्र आला, हा एकत्र कायमस्वरूपी राहायला पाहिजेत असं त्यांचं धोरण आहे. त्या धोरणाला कुठेतरी तडा जाऊ नका. आता दुसरा विषय म्हणजे धनगर बांधव हे आज मनोजदादा Jarange Patil यांना भेटायला आले. मनोजदादा Jarange Patil यांना भेटायला आल्यानंतर जय मल्हार अशा पद्धतीच्या घोषणा झाल्या, जय शिवराय अशा पद्धतीच्या घोषणा झाल्या, एक मराठा लाख मराठा अशाही घोषणा झाल्या, धनगर बांधवाच्या सुद्धा घोषणा झाल्या, अशा बऱ्याच काही घोषणा पाहायला मिळाल्या. आणि एकत्र दोन भाऊ एकत्र आल्यानंतर मुंबईचे नियोजन हे निश्चितच होईल असंही बोललं जाते. परंतु ज्या अर्थी मनोजदादा Jarange Patil यांनी आज स्पष्ट केलं नाही, कारण तर धनगर बांधवांना सुद्धा आरक्षण द्यायचं आहे, परंतु बऱ्याच लोकांच्या प्रतिक्रिया येतील की मनोजदादा Jarange Patil यांना भेटायला गेलेल्या समाजाला त्यांनी आजच का आश्वासन दिलं नाही, मी तुमच्या आरक्षणचा मुद्दा मार्गी लावेल अशा पद्धतीचे का चर्चा केली नाही, असे बरेच काही आपले जे काही राजकीय लोक असतील, हे राजकीय लोक म्हणल्यापेक्षा काही दुर्विचाराचे लोक असतील, त्यांनी जर तशा पद्धतीने भेदभाव केल्याचा प्रयत्न केला तर त्याला आपण समजून घ्या. कारण तर एखाद्या विषयाला हात जर घालायचा असेल तर त्याचा मुद्दा माहीत पाहिजे. आता मनोजदादा Jarange Patil ज्या पद्धतीने धनगर समाजाला जे काही आरक्षण असेल त्याच्यावरती कशा पद्धतीने अभ्यास करतात, त्याची काय माहिती घेतात आणि मनोजदादा Jarange Patil हे ओबीसी समाजाला निश्चितच त्यांचा हक्काचं आरक्षण मिळवून देतील, परंतु तो विषय समजून घेणं महत्त्वाचं असणार आहे, त्याच्यावरती चर्चा होणं महत्त्वाचे असणार आहे, त्याची माहिती घेणं महत्त्वाचे असणार आहे, त्यानंतर त्यांची प्रतिक्रिया दिली जाईल. आता मनोजदादा Jarange Patil यांचा हा निर्णय आहे, तो काय निर्णय घेतात ते त्यांना माहीत. परंतु जो हा समाज एकत्र कधी आला नव्हता, ओबीसी समाज असेल, अठरा पगड जातीतील समाज असेल, धनगर बांधव असतील, हे एकत्र येण्याचं काम मनोजदादा Jarange Patil यांच्या माध्यमातून निश्चित होत आहे. कारण तर त्या माणसाचा प्रामाणिकपणा हा सगळ्यांना समजून कळालेला आहे. सगळ्यांना माहिती आहे की आपला जे काही राजकीय लोक असतील, पुढारी असतील, हे आतापर्यंत आपला फायदाच घेत गेलेले आहे. त्यांच्या स्वार्थासाठी, त्यांच्या राजकारणासाठी, त्यांच्या खुर्चीसाठी कोणता ना कोणतरी नेता आला तर त्याचा तो फायदा घेतो. परंतु मनोजदादा Jarange Patil हा एक व्यक्तिमत्व आहे की त्याच्यावरती माणसाने विश्वास ठेवलेला आहे आणि त्या विश्वासाला मनोजदादा Jarange Patil यांनी तडा जाऊ दिला नाही, हा एक मोठा प्रश्न आहे. कारण तर हा विश्वास कायम आहे, म्हणून तर सगळा समाज त्यांना मानतो. मनोजदादा Jarange Patil धनगर समाजसुद्धा मानतो, मराठा समाजसुद्धा मानतो, ओबीसी समाजसुद्धा मानतो.
SC समाजसुद्धा मानतो, मुस्लिम समाजसुद्धा मानतो. सगळ्या समाजातील व्यक्ती हे मनोजदादा Jarange Patil यांना मानतात. याचं कारण काय आहे ते तुम्ही स्पष्ट करा. तुम्हाला काय वाटते या कमेंटच्या संदर्भात, या चॅनलच्या संदर्भात, या व्हिडिओच्या संदर्भात नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा सुद्धा विसरू नका. जय शिवराय.